मुंबईतील आझाद मैदानावर चालू असलेल्या मराठ्यांचा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व ठिकाण रसद पुरवली जाते. कोल्हापुरातील मराठा समाज आणि ब्राह्मण समाज आणि अयोध्या फाउंडेशन यांच्या वतीनं मराठा समाजाच्या दोन हजार पेक्षा जास्त बांधवांना रोज जेवण देण्याचा प्रयत्न करणार आहेत. यासाठी कोल्हापुरातून अन्नधान्य घेऊन हे बांधव दाखल झाले आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी.
मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये गेल्या काही दिवसापासून उपोषण चालू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आता मराठा समाजाचे बांधव त्या उपोषणकर्त्यांना अन्नधान्य पुरवावं यासाठी कोल्हापुरातून निघाले आहेत. आपण कोल्हापुरातून चाललाय, किती अन्नधान्य पुरवलं असं वाटतंय आपल्याला?
आम्ही साधारण दोन हजार आंदोलनकर्त्यांना किमान आठवडाभर पुरेल असं आम्ही आता सध्या धान्य पाठवत आहेत. जोपर्यंत आंदोलन सुरू आहे तोपर्यंत आम्ही दोन हजार लोकांसाठी अविरत हे लंगर आमचं सुरू राहणार आहे.
एकंदरीत ह्या समाजाला म्हणजे काय कुठल्या काय सांगायचं की आपण अन्नदान देत आहे?
समाजाला हे आम्हाला सांगायचं आहे की तिथं जे मनोज जरांगे आहेत हे स्वतःचा आत्मक्लेश करून समाजासाठी, समाजाच्या मुलांच्या बाळांसाठी, कल्याणासाठी ते कष्ट घेत आहेत. मग त्याची एक नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही आपण हे हे करत आहोत. तसंच जे आता आम्ही आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषदेतर्फे सुद्धा हे देत आहोत, कारण ब्राह्मण समाजाची सुद्धा जबाबदारी आहे. कारण मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे आणि ब्राह्मण समाज हा लहान भाऊ आहे. मराठा समाजानं आजपर्यंत ब्राह्मण समाजाला एकोप्यानं वाढवलेलं आहे. आम्ही जे कोल्हापुरात अधिवेशन घेतलं त्यासाठी कॅप्टन उत्तम पाटील आणि मराठा समाज यांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केलं होतं.
कोल्हापुरातून हा ब्राह्मण समाज आंदोलनकर्त्यांसाठी अन्नधान्य घेऊन चाललेला आहे. हे अविरत सेवा करणारे सांगितलं आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.